तर बघा काय माहिती आहे, तत्कालीन शिक्षण मंत्र्यांना पुन्हा दणका. पुस्तकातील वह्याच्या पानानंतर आता कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय रद्द. दुसऱ्या टप्प्यात इतक्या शिक्षकांची भरती. राज्यातील 10 किंवा त्यापेक्षा कमी पटाच्या जिल्हा परिषदांच्या शाळांवर कंत्राटी शिक्षक भरती करण्याचा निर्णय आज शालेय शिक्षण विभागाने रद्द केला आहे. यापूर्वी पुस्तकात वह्यांची पाने बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घेतलेला दुसरा निर्णय रद्द केला आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांनी 23 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय काढून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळांची पटसंख्या 10 किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा ठिकाणी D.Ed किंवा B.Ed पदवीधारक बेरोजगार तरुणांना कंत्राटी तत्वावर नेमण्याचा निर्णय घेतला होता. नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून हा तात्पुरता निर्णय घेण्यात आला होता. त्यासाठी त्या शाळांच्या घटलेला पट हे देखील मूळ कारण होतं. 2022च्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा 20 जानेवारी 2025 रोजी सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे पूर्वीचा शासन निर्णय आता रद्द करण्यात आल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. शालेय शिक्षण विभागाचा नवा निर्णय काय झाला बघा. ज्या उमेदवारांना पूर्वीच्या शासन निर्णयाप्रमाणे उमेदवारांना कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्ती दिली आहे त्यांना आता मुदतवाढ दिली जाणार नाही. त्यांच्या नियुक्तीचा कार्यकाळ संपुष्टात येणे किंवा ते कार्यरत असलेल्या पदावर नियमित शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर पूर्वीच्या कंत्राटी शिक्षकांना नियुक्ती रद्द ठरेल असं नवं शासन निर्णयात म्हटलं आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी राज्यात 30,000हून अधिक शिक्षकांची भरती करण्यास जाहीर केलं होतं, पण त्यातील 19,000 शिक्षकांची भरती झाली होती. त्यामुळे रिक्त पदे असलेल्या शाळांना पुरेशा प्रमाणात शिक्षक मिळाले नव्हते. त्यानंतर सध्याचे शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा सुरू केला. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थासह अनुदानित खाजगी शाळांमधील 14 ते 15 हजार शिक्षकांची पदं भरली जाणार आहेत. शिक्षक भरतीची स्थिती आहे. पहिल्या टप्प्यातील भरती 30,000 पदं भरती जाहिरात प्रसिद्ध, 21,600 शिक्षक भरती झाली, 19,000 आणि दुसऱ्या टप्प्यातील भरती आहे 15,000. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.